नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. मंडळी, आज मौजे अकलूज येथे भव्य दिव्य बैलगाडा शर्यत पार पडत आहे. मंडळी, या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित आहेत आणि मंडळी, या अकलूज या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका मुंबईचा बिंजोडचा बादशाह मथूर् 1001 मैदानात दाखल झाला होता. मंडळी, मथूर् 1001 गटाला पाहिला व नक्की काय झालं मंडळी, ते पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व मंडळी, आज अकलूज येथे भव्य दिव्य बैलगाडा शर्यत पार पडत आहे आणि या मैदानात मथूर् 1001 गट क्रमांक 3मध्ये गटपास झाला आहे. आणि मंडळी, आपल्या मथुर 1001 हजारचा पहिला हा बावऱ्या या नंदीसोबत आहे. मंडळी, गाडी ही सुपरफास्ट पळाली आहे आणि मंडळी, तुम्हाला ही गाडी पळताना कशी वाटली ते तुम्ही कमेंट करून सांगा. व मंडळी, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व गट क्रमांक 3चा निकाल ऐका.
देण्यात येत आहे.
सुटला सहकार महर्षी केसरी अकलूजकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक 3 सुटला आणि 3 मध्ये दोन गाड्यात लढत चालू आहे. अरे आला सुंदर अशी गाडी पळते, ज्या बैलाला मुंबईचा किंग, मुंबईचा बिंजोडचा बादशाह म्हणलं जातं असा मथुर आणि त्यांच्यासोबत बावरिया अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. गाडी क्रमांक 3चा निकाल, गाडी क्रमांक 3चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण, माजी नगराध्यक्ष आकाश काका सिद्ध माळशिरस या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह मथुर पळाला आणि डावीला पळाला शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी, दिनकर सेठ सातारा आणि थैमान ग्रुप साखरवाडी यांचा बावऱ्या पळाला. सुंदर अशी बावऱ्या आणि मथुरची गाडी सेमीला पात्र केली शिवला ड्रायव्हर माळशिरसकरांनी.
गट क्रमांक.